रथाच्या चाकापासून अंतर करून बाजूने चला. प्रभू श्रीरामचंद्र की जय.
ए, काढ रे सोन्या पटकन, मला लाईव्ह काढायचं उर.
प्रभू श्रीरामचंद्र की जय. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल.
आता कुठे जा. काय घ्यायचं? घ्यायचं हो का? आईने घेतलं तिघांना तीन
बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे व्यवस्थित दर्शन मिळेल.
खाऊ घेतलाय जा. मग काय घ्यायचं? अगं फिरायला जायचंय, तीच घेऊ आपण. थांब थांब ग, तिला मोबाईल घेते.
स्त्रियांना महत्वाची सूचना, स्त्रियांना महत्वाची सूचना, आपण आपले दागिने,
चल बरं, तिथं कितीला विचार. थांब, रथ गेल्यावर घेते या दोघींना. हा, गेल्यानंतर ती घेते.
मणी मंगळसूत्र सांभाळून राहा. तिशे काकूपासून सावध राहा. तिशे काकूपासून सावध राहा. तिशे काकूपासून
नाही नाही घेते का आता, राहू दे, घेते मी. थांब. अगं फ्रॉक सोड की. कशाला ग? जा आई बरं, हात धरून जा. जा चल, काय घ्यायचंय? चल. हा चल चल, आता तिचा हात धर आते.
ए, तिला धरा.
हा चल, हात धर आईचा, चल. हा ए कितीला आहे बाबा ती?
काय देऊ?
ओके ही.
काय पाहिजे सांग.
हे 60 रुपये ताई.
हा अरे बाबा 30-30 रुपयाला आहे की भैया, व्यवस्थित दे.
50 दे.
नाही व्यवस्थित दे की. हा नाही, 30 रुपयाला दे.
50 रुपये.
दोन घ्यायचे इथे.
दोन घ्यायचेत भैया, एक नाही घ्यायचं.
मावशी, जत्रामध्ये 80ला 100ला विकते ती.
मग 40ला दे, जाऊ दे.
इथं जत्रामध्ये 50 द्या.
नाही नाही, 40ला दे आता.
दोन पाहिजे का?
हा चालूच दे बाबा. पिंक कलर दे, पिंक पिंक दे, पिंक कलर दे.
दे बाबा लवकर
हा दोन्ही पिंक दे.
जय.
रथ आलाय, दे लवकर.
प्रभू श्रीराम जय.
रथ आला,
सर्व बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढं पुढे येत
पैसे घे आते माघारी. ए हात धरा हो इकडं,
काही
रथाच्या चाकापासून अंतर करून बाजूने चला.
चल
बरं, आपण फिरायला गेल्यावर आणू.
जाऊ दे बाय, फिरायला गेलो आणू.
बंधू
ए चल, ए चल बुबे इकडे, हुबला इकडे चल ना मूर्ख, चल पटकीने जाची मी पशी पळ.
रथ पुढं पुढे येत आहे. रथाच्या करून बाजूने चला. प्रभू श्रीरामचंद्र की जय.
अगं घरात आलाय, थांब म्हणून नाही घेतलं.
चंद्र की जय. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे
नाही, ते म्हणलं होतं फिरायला गेल्यावर आणू. 40 रुपयाला
हो
सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल.
कसलंच घ्यायचंय.
दादाला वेगळं काहीतरी घे.
भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती,
आणू का त्याला?
त्याला काय घ्यायचंय चिमे?
आपण सर्वांनी उभे राहून
आहे तर लय महाग देतात ताई.
हा
दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल.
लय महाग देतात. तुला काय घ्यायचंय? ती नाही असलं खेळत
स्त्रियांना महत्वाची सूचना,
नाही गेली.
चल.
जा, तुला काय घ्यायचंय ते जा.
चल, तुला काय घ्यायचंय ते चल.
जा.
आपण आपले मौल्यवान दागदागिने, पर्स, पाकिट, मणी मंगळसूत्र सांभाळून राहा.
थांब, थांब, पडतंय आता. सोड सोड. चिमे ह्यांना तिकडच घे.
तुझे काकूपासून सावध राहा. तुझे काकूपासून सावध राहा. तुझे काकूपासून.
बसवत नाहीत ते गोड्या.
रवीना, पोरं कुठे आहेत?
प्रभू श्री रामचंद्र की जय.
हाय का मागच? तिथंच थांबा माग.
सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढं पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढं पुढे येत आहे.
जाय सोन्या.
रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला.
मोबाईल नीट ठेवा ते.
प्रभू श्री रामचंद्र की जय. प्रभू श्री रामचंद्र की जय. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या, म्हणजे सर्वांना व्यवस्थित दर्शन मिळेल.
मागच बरं आहे आपण. हा सोनं बरं आहे का?
स्त्रियांना महत्वाची सूचना, स्त्रियांना महत्वाची सूचना,
मी तर इथं <laughs> गर्दीत नकोच म्हणलं.
पर्स, पाकिट, मणी मंगळसूत्र सांभाळून राहा.
ॲम्ब्युलन्स पण आहे बा. का बरं?
तिथे काकूपासून.
थांब, थांब.
गर्दी कुठे लय? काय पोरं
थांब की मम्मी लावू दे की. अगं मम्मी कुठे गेली? तुझाच लावते. माझा मी सगळं टाकलंय. चल.
ए बघू, पल्याची आहे नाही? हाय माऊ. अगं काय बावळट. सोड, चल चल. आता दिसशील व्हिडिओ बघ माझा बरं का. चल. चला चला, मथुरीच्या दारात बराबर थांबतोय.
हो, मग सांगितलं तर.
चल बाळा.